नमस्कार मित्रांनो, भारतीय एअरपोर्टमार्फत कनिष्ठ कार्यकारी पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी 24 मे 2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. 300पेक्षा जास्त पदांची ही भरती असणार आहे, ज्यासाठी 1,08,000 प्रति महिना पगार तुम्हाला एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडियामार्फत दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स देखील तुम्हाला कंपनीमार्फत प्रोव्हाइड केले जाणार आहे. मित्रांनो, पर्मनंट अशी पोस्ट आहे. 2025मध्ये एक चांगला जॉब तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. कसं अप्लाय करायचं, कोण अप्लाय करू शकतं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज आपण सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्हाला बघायचं आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवनवीन अपडेट नेहमी मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, भारतीय एअरपोर्टमार्फत तब्बल 309 पदांची पर्मनंट भरती केली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडून अर्ज मागवले जात आहे. मित्रांनो, कनिष्ठ कार्यकारी पदांची ही भरती असणार आहे. कॅटेगरी वाईज वॅकन्सीचं डिस्ट्रीब्युशन तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, सरकारी अशी भरती असणार आहे, ज्यासाठी तुम्ही ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे. जर मित्रांनो, कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठातून तुमचं BSc झालेलं आहे फिजिक्स आणि मॅथमॅटिक्स विषयासहित, तर तुम्ही या पदासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. या व्यतिरिक्त ज्या उमेदवारांनी इंजिनिअरिंग केलेलं आहे, कोणत्याही शाखेतून तुमची अभियांत्रिकीची पदवी असेल तरी देखील तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी तुम्हाला इंग्लिश भाषा लिहिता आणि बोलता येणं आवश्यक असणार आहे, ते देखील तुम्हाला या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो, तुमचं वय 27 वर्षापर्यंत असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. यामध्ये SC STच्या उमेदवारांसाठी 5 वर्ष, OBCच्या उमेदवारांसाठी 3 वर्ष, तर फिजिकली डिसेबल लोकांसाठी देखील 10 वर्ष वयाची विशेष सूट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त एक्स सर्व्हिसमन असेल किंवा गव्हर्नमेंटचे एम्प्लॉय असेल, त्यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या पदासाठी 25 एप्रिल 2025पासून ॲप्लिकेशनला सुरुवात होणार आहे, म्हणजे अर्ज भरण्यासाठी तुम्ही सुरुवात करू शकणार आहात. तर 24 मे 2025 ही ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. बाकीचे संपूर्ण अपडेट वेळोवेळी तुम्हाला AIची जी वेबसाईट आहे www.aai.aero या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. या संकेतस्थळाची लिंक देखील मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.
पगार तुम्ही बघू शकता, 40,000 ते 1,40,000 या बेसिकप्रमाणे तुम्हाला पगार दिला जाणार आहे. या व्यतिरिक्त भरपूर सारे अलाउन्सेस, बेनिफिट्स तुम्हाला कंपनीमार्फत दिलेले जाणार आहे. म्हणजे ॲप्रॉक्झिमेट अंदाजे तुम्ही असं म्हणू शकता, 13 लाख पर ॲन्युअम इतकं पॅकेज तुम्हाला या ठिकाणी या एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया कंपनीमार्फत दिलं जाणार आहे. गव्हर्नमेंट जॉब जर तुम्हाला 2025मध्ये पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी कॅन्डिडेटसाठी काही इम्पॉर्टंट माहिती दिलेली आहे. ॲप्लिकेशन करण्याच्या अगोदर संपूर्ण माहिती तुम्हाला वाचून घ्यायची आहे आणि त्यानंतरच ॲप्लिकेशन करायचं आहे. 24/5/2025 ही तुमची ॲप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख असणार आहे. या व्यतिरिक्त OBC, EWS, SC, ST, disable candidate या उमेदवारांनी त्यांच्या रिस्पेक्टिव्ह कॅटेगरीचं certificate at the time of document verification आणि फॉर्म भरतेवेळी अपलोड करणं आवश्यक असणार आहे. सिलेक्शन प्रोसिजर बघू शकता तुम्ही. सर्वप्रथम पात्र अशा उमेदवारांची या ठिकाणी कम्प्युटर बेस्ड टेस्ट घेतली जाणार आहे. कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी नसणार आहे आणि ह्या कम्प्युटर बेस्ड टेस्ट क्वालिफाय केल्यानंतर पात्र अशा उमेदवारांना पुढची जी प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेसाठी या ठिकाणी बोलावण्यात येणार आहे आणि त्या संदर्भाचे अपडेट वेळोवेळी तुम्हाला संकेतस्थळावरनं दिले जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये जे गव्हर्नमेंटचे, सेंट्रल गव्हर्नमेंटचे असतील किंवा स्टेट गव्हर्नमेंटचे, ॲटॉनॉमस बॉडी, पब्लिक सेक्टर अंडरटेकिंगचे जे एम्प्लॉई आहे म्हणजे उमेदवार आहे, अशा उमेदवारांना नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट जॉईनिंग करण्याच्या वेळेस म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सबमिट करणं आवश्यक असणार आहे. बाकी संपूर्ण डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. जो ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी अर्ज करतेवेळी देणार आहे तो चालू स्थितीत असलेला देणं आवश्यक असणार आहे, कारण याच ईमेल ॲड्रेसवरती आणि मोबाईल नंबरमार्फत तुमच्याशी कम्युनिकेशन केलं जाणार आहे. आता ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दिलेल्या संकेतस्थळावरती यायचं आहे. संकेतस्थळाची लिंक मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे तुम्ही संकेतस्थळाची लिंक बघू शकता. या संकेतस्थळावरती गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया पूर्ण करायची आहे. एक रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवरती SMSद्वारे प्राप्त होईल. तो रजिस्ट्रेशन ID आणि पासवर्ड टाकून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर संपूर्ण तुमची वैयक्तिक माहिती, शैक्षणिक माहिती, काही अनुभव असेल तर अनुभवासंदर्भाची माहिती देखील तुम्ही देऊ शकता. आणि यानंतर जे डॉक्युमेंट या ठिकाणी विचारलेले सर्व डॉक्युमेंट, फोटोग्राफ असेल, सिग्नेचर असेल, तुम्हाला व्यवस्थित दिलेल्या माहितीनुसार या ठिकाणी अपलोड करायची आहे आणि तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. मित्रांनो, यामध्ये 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. या व्यतिरिक्त जे SC, ST, physically disabled किंवा ॲप्रेंटिस कॅन्डिडेट आहे, ज्यांनी एक वर्षाची ॲप्रेंटिस ट्रेनिंग AIमध्ये कंप्लीट केलेली आहे किंवा फिमेल कॅन्डिडेट असतील त्यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. मात्र बाकी उमेदवारांसाठी 1000 रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. अशा उमेदवारांना परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये credit card, debit card, UPI, net बँकिंगसारखे ऑप्शनचा देखील समावेश असू शकतो. यामध्ये मित्रांनो, कॅन्डिडेटसाठी काही जनरल इन्स्ट्रक्शन दिलं आहे. अप्लाय करण्याच्या अगोदर या संपूर्ण सूचना व्यवस्थित वाचून घ्यायच्या आहे. जी पण माहिती तुम्ही अर्ज करतेवेळी देणार आहे ती अचूक देणं आवश्यक असणार आहे. यामध्ये तुम्हाला लक्षात ठेवायचं, जी कम्प्युटर बेस्ट टेस्ट तुमची घेतली जाणार आहे. ती हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमध्ये या ठिकाणी घेतली जाणार आहे आणि ही क्वालिफाय केल्यानंतरच तुम्हाला पुढच्या प्रक्रियेसाठी बोलवलं जाणार आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, 13 लाख रुपये प्रति वर्ष तुम्हाला हा पगार दिला जाणार आहे. म्हणजेच महिन्याला तुम्हाला जवळपास 1,08,000 प्रति महिना इतका पगार तुम्ही या ठिकाणी म्हणू शकता. पर्मनंट अशी पोस्ट आहे. 2025मध्ये तुम्हाला पर्मनंट अशी पोस्ट पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहात. बाकी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे. अर्ज करतेवेळी जर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण आली, तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.